नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चोराडे मैदानातील गट क्रमांक अकरा ते पंचवीसचे निकाल आता आपण व्हिडिओमार्फत बघणार आहोत. फक्त मित्रांनो, गट क्रमांक तेराचा निकाल पेंडिंग होता, जो समजला नाही. गट क्रमांक अकरामध्ये डमरू आणि सोन्या ही गाडी गटपास झाली. तर बारामध्ये वादळ आणि सर्जेराव, बापू पिसाळ यांचा वादळ आणि सर्जेराव ही गाडी गटपास झाली. तेराचा निकाल मी बोललो पेंडिंग आहे. चौदामध्ये राजा आणि भारत ही गाडी मित्रांनो गटपास झाली. पंधरामध्ये संभा आणि राया ही गाडी गटपास झाली. सोळामध्ये बाजा आणि छोटा मथुर ही गाडी मित्रांनो गटपास झाली. राहुलभाईंचा मथुर नाही तर दुसरा मथुर. सतरामध्ये रुबाब आणि माणिक ही गाडी मित्रांनो गटपास झाली. अठरामध्ये सोन्या आणि लक्षा ही गाडी गटपास झाली आहे. अं, तर सॉरी, एकोणीसमध्ये मित्रांनो सोन्या आणि लक्ष ही गाडी गटपास झाली. अठराचा निकालसुद्धा पेंडिंग होता. वीसमध्ये वजीर आणि सुंदर ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. एकवीसमध्ये राजा आणि पिस्टन ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. बावीसमध्ये उमरे आणि फंट्या ही गाडी गटपास झाली आहे. आणि चोवीसमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोन तीन गटाचे मित्रांनो निकाल पेंडिंग होते, ते सांगितले नाहीत. बाकी सर्व गटाचे निकाल व्हिडिओमार्फत सांगितले आहेत. गट क्रमांक एक ते दहाचे व्हिडिओ आधीच अं, टाकले आहेत. त्याच्यामध्ये मालकांचे मित्रांनो नावंसुद्धा आहेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.